नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील आपल्या खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांसाठी मी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा घेऊन येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी विचार करतात की आम्हाला हरियाणावरून मुर्रा म्हशी खरेदी करायच्या आहेत, पण 2-3 म्हशीसाठी एवढं लांब जाणं शक्य नाही. तर तुमच्यासाठी कोल्हापूरमध्ये हनुमान डेअरी फार्म यांनी अतिशय टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशींची दावण आपल्या शेडमध्ये बांधलेली. कमीत कमी त्यांच्याकडे 50 ते 100 म्हशी उपलब्ध असतात. दर हप्त्याला त्यांची 2 ते 3 गाडी येत असते विक्रीसाठी. ज्या शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या हरियाणा मुर्रा म्हशी जर खरेदी करायची असेल, बाजारापेक्षा स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या, तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा मोबाईल नंबर, ॲड्रेस, संपूर्ण माहिती सांगितली तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकतात. तर मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामधून किंवा ऑल इंडियामधून कुठलाही त्या ठिकाणी आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर गेला किंवा कोणीही गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय करून देतात आपल्याला. तर मित्रांनो, किंमत म्हणजे 1 लाखापासून तर 1,60,000च्या अंदरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतील. दुधाला 10 लिटर ते 16 लिटर आणि पहिल्या किंवा दुसऱ्या वेताला. तर मित्रांनो, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये क्वालिटी अतिशय सुंदर आहे, छान क्वालिटी, मोठ्या मापाच्या, बाजारापेक्षा अतिशय सुंदर क्वालिटीच्या त्या ठिकाणी तुम्हाला मुर्रा जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि त्या ठिकाणी मुर्रा म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये म्हशींची क्वालिटी अतिशय सुंदर आहे मित्रांनो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणीही गेलं त्या ठिकाणी राहण्या खाण्याची सोय तुम्हाला नक्की भेटेल. पूर्ण मोठं शेड आहे मित्रांनो. त्या ठिकाणी 50 ते 100 म्हशी हर दिवस त्या ठिकाणी बांधलेली असतात. आणि त्या ठिकाणी जर म्हशींची गाडी आली त्याच्या आधीच त्या ठिकाणी बरेच शेतकरी खरेदीसाठी उभे असतात. कारण मित्रांनो, त्यांच्याकडे व्यवहार खूप छान आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या त्या त्या ठिकाणी म्हशी तुम्हाला भेटतील. पाहू शकता आपण छान प्रकारचा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण म्हशींची दावण अतिशय चांगल्या क्वालिटीच्या, मोठ्या मापाच्या, बाजारापेक्षा स्वस्त. तर आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण ॲड्रेस दिला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तिथं जाऊन समक्ष खरेदी करू शकतात. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये खूप छान प्रकारच्या म्हशी उपलब्ध आहेत मित्रांनो. तर एकदा नक्की भेट द्या आणि घेण्याचा प्रयत्न करा. जय जवान.